आपल्या shubhangi keer चॅनलची सुरुवात या किचनमधूनच झालेली आहे. किती गरम आहे बघते आता, लय गरम आहे ना,
आह! अरे जाम गरम आहे.
म्हणून तुम्हाला पण एक स्पष्ट व्यवस्थित दाखवलं, कारण आपली यूट्यूबची सुरुवात ह्या घरापासूनच झाली होती. चला आता आपण आलेलो आहे आपल्या विक्रोलीच्या घरी. आणि विक्रोलीच्या घरी कोण आहे ह्याला ओळखता का? कोण आहे? काजलबाई,
सुनबाई.
सुनबाई. एवढ्या मोठ्या आरशात, पूर्ण अजून आरसा तसाच आहे ना आपला?
हो, तसंच आहे आरसा.
येस येस तुम्हाला सांगतो, हा माझ्या मित्राला रेंटवर दिला होता. आणि इथे बघा, सकाळ सकाळी वोटिंग करून आलोय. वोटिंगच्या निमित्ताने मग आपल्याला कुठेतरी स्टे हवा ना, तर त्यासाठी आम्ही आमचा हा वरचा रूम बघा, वरती रूम आहे तो सुद्धा दाखवतो तुम्हाला. ओके, तर वरचा रूम आम्ही आमच्यासाठी ठेवलेला आहे, म्हणजे कधी पण आपण आलो की वरच्या रूममध्ये आपण जाऊन रेस्ट करू शकतो.
हो, रेस्ट करू शकतो.
ओके,
आणि कसं आम्ही गेलो असतो अ, घरी, म्हणजे माझ्या, पण कसं इथे आमचं दोन तीन काम पण आहे आणि वोटिंगचं पण आज दिवस आहे, म्हणून मग थांबलो.
येस
आणि आता दुसरीकडे जाणार पण आहे, ते पण तुम्हाला आम्ही दाखवू.
येस. आणि सोबतच तुम्हाला या घराबरोबर सर्वात जास्त मेमरी कशात आहे तर आपल्या या किचनमध्ये. हे तर त्यांचं सेटअप आहे, पण आपल्या किचनमध्ये भरपूर आपली मेमरीज आहे. आपल्या shubhangi keer चॅनलची सुरुवात या किचनमधूनच झालेलं आहे. म्हणजे कधीही मुंबईला आलो तर ह्या घरी मी चेकिंगला येत नाही, पण आपल्या ओल्ड मेमरीज रिकॉल करण्यासाठी मी नक्कीच येतो. असं आतमध्ये पण येत नाही, पण बाहेरून पण बघितलं तरी आपल्याला एक आतून छान वाटतं की हा आपलं, मला अजूनसुद्धा ही जागा भरपूर आवडते. तिथे असलो तरी आपलीच आहे, ओनरशिप आपणच आहे, तरी पण भरपूर छान वाटतं मला इथे यायला. म्हणजे लहानाचं मोठं आपण इथे झालेलो आहे ना सर्व. यूट्यूब चॅनल तर आपला प्रवास दहा वर्षाचा आहे, पण माझे thirty years thirty two years इथेच गेलेले आहेत. तर ते जुनं घर आपलं घर तर आपलंच घर असतं एकदम. तसंच वॉशरूम बिशरूम पण एकदम मस्त टकाटक आतमध्ये. चला इथे आमचे सर्व, हा पण टॉवेल आतमध्ये ठेवायचा आपला आहे का त्याला, हे पण आपलं आहे का?
हो. हा, माझं ते.
कार असल्यामुळे कसं आपल्याला सर्व सोयीस्कर होतं ना.
हो.
ओके, तर काजलचा मेकअप होत राहू दे तोपर्यंत मी तुम्हाला वरच्या रूममध्ये देतो, ज्यामध्ये आम्ही झोपतो किंवा तो रूम आमच्यासाठी ठेवलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला स्टेअर्सनी वरती जायचं, जास्त ज्या स्टेअर्स नाही आहेत, पण हा रेड हाऊस, रेड रूम. आम्ही जेव्हा काजलचं नवीन लग्न झालं होतं, काजलचं म्हणजे माझंच नवीन लग्न झालं होतं, तेव्हा मी हा खास त्यावेळी कलर केला होता. अजून पण एकदम रूम बिम बघा एकदम मस्त. आणि हे आपण जर दरवाजा उघडलं तर समोरून आपल्याला अशी व्ह्यू दिसते बाहेरची.
वा वा, इथे उभा राहिल्यावरती एक ओल्ड मेमरी सर्व लक्षात येते. मम्मी असती तर मम्मीला पण आवडलं असतं. मला तर भरपूर छान वाटतंय, एकदम मस्त. आपलं घर ते आपलं घर. हे बघा, आमच्यासाठी इथे आम्ही एवढंच ठेवलेलं आणि बाकी थोडेफार गोष्टी ठेवलेलं म्हणजे हे युटिलाइज करण्यासाठी. आणि तिथे आपलं वॉशरूम आहे. तर असं आपला रूम आपण ठेवलेला आहे आपल्यापुरती, बास झालं. हे ठेवायचं रिझन पण सांगतो. लास्ट इयर जेव्हा मुंबईला आम्ही अपडाऊन करत होतो तर कमीत कमी पंधरा सोळा दिवस आपण मुंबईला होतो. बाकीच्या दिवशी आपण रिलेटिव्हच्या घरी होतो. इथे एक दिवसाचे मिनिमम तरी हजार, दीड हजार, दोन हजार स्टेचे चार्जेस होतात तीन तीन माणसांचे. मग तो आम्ही कॅल्क्युलेशन केला की लास्ट टाईम आमचे बारा ते सोळा हजार स्टेमध्ये गेले मुंबईला स्टे घेण्यामध्ये. तर त्यापेक्षा आपला हा एक रेंट रूम तर त्याच्यापेक्षा कमी रेंट येतो, मग हा रूम ठेवूया आपण असं. हा तर वर्षाचे कॅल्क्युलेशन वेगळं होतो, पण आमच्या पेपरवर जसं तुम्हाला माहिती आहे की आपण बाजूची जागा घेतली, प्रॉपर्टी घेतली, पेपरवर्कसाठी अपडाऊन करायचं होतं, त्यानिमित्ताने पण हा आपल्याला रूम ठेवता आला. ओके, म्हणून तुम्हाला पण एक स्पष्ट व्यवस्थित दाखवलं, कारण आपली यूट्यूबची सुरुवात ह्या घरापासूनच झाली होती, म्हणून तुम्हाला सर्व माहिती दिली आणि सर्व दाखवलं पण अपडेट की आम्ही कशा कशासाठी येतो. आणि हा सुद्धा पण आपला काम होता बघा, वोटिंग केलेली आहे मी. ओके, ये प्याज कितना है? ये
प्याज डेढ़ किलो है।
डेढ़ किलो. तो टोटल कितना बन रहा है ये?
टोटल बन रहा है चार किलो का।
चार किलो का. अरे बाबा,
प्याज आ गया, पाँच तेज पत्ता आ गया,
वो जो साइड में बन रहा है वो अलग बन रहा है ना?
वो अलग बन रहा है।
ये सब गरम मसाला है ना मिक्स.
हाँ, ये मिक्स गरम मसाला, लौंग इलायची सब मिक्स है।
हम्म. तुम्ही सर्व साहित्य बघून घ्या. पूर्ण चार किलोची ही तंदुरी चिकन बिर्याणी आहे, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. आणि हे जे बनवतात हे इथे विकायला बनवतात.
लहसुन है,
ये सिर्फ लहसुन का पेस्ट है क्या? अदरक नहीं है?
अदरक अलग है,
अलग है क्या? अदरक का पेस्ट
मिर्ची है,
सिर्फ मिर्ची है ये.
मिर्ची
ये कितना है?
ये आधा किलो है,
आधा किलो.
लाल मिर्ची पाउडर है, धनिया पावडर और थोड़ा और
मिरची, लसण, अद्रक, नमक,
लसूण, अद्रक, नमक,
food कलर थोडा. आता बघा, हे तंदुरी देतात आहेत. त्यांचा भांडा बिंडा तसा आहे बघा तंदुरीचं सर्व. इस इसको तो भी लगभग कितना टाइम लगता है तंदूरी के लिए? कितना देर रखते हो आप?
इसको एक पाँच दस मिनट जाता है, दस मिनट।
पाँच दस मिनट. हम्म, इसको पलटी कर दिया ना.
हाँ,
फ्लेम हाय है एकदम आपका ना इसके लिए. हम्म, इथे बघा, हे मसाला पूर्ण रेडी झाला आता.
तेल छोड़ दिया ऑयल तो आ गया अभी मसाला कंप्लीट है.
हाँ, तेल ऊपर आ गया ना. हम्म.
तो चिकन को इसमें पलटी कर दिए रोस्ट का बन गया.
जो तंदुरी चिकन था सर्व ह्याच्यात टाकलंय बघा.
आप इसमें आएगा गरम मसाला पीसा हुआ,
गरम मसाला,
तो आएगा सौंफ धनिया कूटा हुआ, सौंफ धनिया.
धनिया, सौंफ और धनिया,
ये आ गया अपना white pepper,
white pepper powder. ये इसी के लिए क्या अलग है? ये वो अलग है ना.
नहीं वो अलग है. अपना तंदूरी मसाला,
तंदूरी मसाला,
ये आ गया चाट मसाला.
चाट मसाला.
चाट मसाला की क्वान्टिटी थोड़ा कम करना. टमाटर सॉस
ये बनाते हो आप?
नहीं, इसको हम लोग रेडीमेड लाते हैं.
मिलता है क्या?
ये गिरी रेड चिल्ली है.
Red chilli.
थोड़ा food कलर
थोडा food कलर
बिरिस्ता है, ऑनियन फ्राई
बिरिस्ता. हम्म.
थोड़ा दही।
पानी है ना ये?
हाँ,
अभी इसमें कितना चावल आप बनाओगे? चार किलो?
चार किलो बनेगा।
चार किलो आता तांदूळ बघा ह्याच्यात टाकून ते उकडणार आहे. प्रोसेस सर्व बघून घ्या, म्हणजे ह्यांची बिर्याणीची चव चांगली असते म्हणून आम्ही तुम्हाला इकडे दाखवतोय. लास्ट टाइम पण दोन तीन वेळा आम्ही ह्यांच्याकडे बिर्याणी बनवली आहे, चव एकदम चांगली आहे आणि मस्त आहे. आणि आपल्याला सर्व दाखवतात पण एकदम ट्रान्सपरन्सी ठेवली आहे त्यांनी व्यवस्थित. ते वेगवेगळी ऑर्डर बघा त्यांना येत राहते. आणि इथे त्यांनी परत अं, पाणी घेतलंय. गैस जलेगा कि नहीं?
अभी नहीं जलेगा ये,
अभी नहीं,
ये चावल आएगा तभी गैस जलेगा।
हाँ, मतलब अभी इसको गैस बंद करके रखा है.
और गैस बंद कर दो।
अपना चावल कितना रहेगा?
चार किलो क्या नहीं
चार किलो. तो टोटल आता चार किलो त्यांनी तांदूळ टाकलेत बघा. और ये भिगा के कितना टाइम रखा था आपने?
ये एक घंटा
एक घंटा. और चावल कौन सा अपना ये?
बासमती
बासमती. म्हणजे मटेरियल बघा ते एकदम व्यवस्थित वाट वापरतात आहे. आता त्यांनी बिर्याणीमध्ये टाकायला मस्का पण मागवला, अमूल मस्का तिथे आहे बघा. म्हणजे ते जे रेट देतात त्या रेटनुसार जर तुम्ही त्यांना पैसे दिले की वस्तू ते लोक एकदम अं, चांगले चांगले वापरतात. हे चावल ही घ्या ना सर. हां, एक. आता हे मस्का बघा त्यांनी अर्धा केलं आहे. आता हे त्यांनी मीठ टाकलं बघा, नमक. और अभी इसमें जीरा,
खड़ा मसाला है।
खडा मसाला, गरम मसाला टाकतात सर्व. आता इथे बघा काय करते, खालून खालून त्यांनी कोळसा काढला बघा, मोठा कोळसा काढला आणि त्या मस्क्यावरती ठेवणार बघा. म्हणजे ते कसं ते गरम वाफ पूर्ण ते त्याला आतमध्ये पूर्ण लागेल. हम्म. बघा इकडे तांदूळ एकदम व्यवस्थित शिजवलेत. ये पूरा हो गया कि नाइन्टी परसेंट हुआ है? सब हो गया ना?
सेवेंटी फाइव परसेंट है।
सेवेंटी फाइव परसेंट और उसके ऊपर और पच्चीस परसेंट रहेगा. तांदूळ बघा पूर्ण त्या ग्रेव्हीच्या वरती व्यवस्थित टाकले त्यांनी.
हम्म. आता बघा झाकण लावलंय, वरती वजन ठेवलंय. आता गॅस चालू करून दम. ये दम कितना टाइम के लिए देते हो आप लोग?
आधा घंटे के लिए.
आधा घंटा. बर्नर स्लो रहेगा ना फिर?
हाँ, स्लो रहेगा.
आणि तोपर्यंत बघा आम्ही ह्यांच्याकडे हे सर्व लिहून घेतोय की ह्यांच्याकडे काय काय आयटम्स मिळतात आणि सर्व ॲड्रेस पण बघा ह्याच्यावरती आहे आणि फोन नंबर पण आहे बघा सर्व. ये कौन सा बिर्याणी बना आपने? चिकन.
चिकन तंदूरी बिर्याणी.
हां, सेकंड नंबरवरती आहे. पहिला नंबर काय? चिकन दम बिर्याणी सातशे पन्नास. ओके. फिर चिकन तंदुरी बिर्याणी नऊ सौ, चिकन टिक्का बिर्याणी एक हजार. आणि हे जे काय प्राईस सांगतो ते पर के जीचे आहेत. तर टोटल ह्यांच्याकडे अकरा बिर्याणीचे आयटम्स आहेत. फोर्थ हैदराबादी बिर्याणी नऊशे, मलाई सीख बिर्याणी बाराशे, सीख टिक्का बिर्याणी अकराशे, रेनबो बिर्याणी हजार. ये रेनबो बिर्याणी शायद आपने बना के दिखाया था ना?
हाँ, दिखाया था.
हां, तर तुम्हाला पाहिजे असेल की रेनबो रेनबो बिर्याणी काय, तर ब्लॉग आमच्या ब्लॉगमध्ये शोधा, रेनबो बिर्याणी shubhangi keer येईल बघा. मग चिकन व्हाईट बिर्याणी नऊशे रुपये, चिकन चायनीज बिर्याणी हजार रुपये. ये चिकन चायनीज बिर्याणी क्या होता है, थोड़ा आइडिया दे दो.
चिकन चाइनीज़ बिरयानी, इसमें वेजिटेबल आता है, चिकन का बोनलेस का पीस रहता है और रेड मसाले में रहता है, चाइनीज़ फ्लेवर आएगा.
ओके, और चायनीज फ्लेवर आएगा उसमें? हां, आणि काय आहे, जमजम बिर्याणी बाराशे आणि मुगलाई बिर्याणी नऊशे. हे तर बिर्याणी झाली. त्यासोबतच प्राईस हे बघा, हे चिकनचे प्राईस आहे. मटन लोगे तो थोडासा प्राईस, थोडीशी प्राईस वाढेल बघा याच्यामध्ये.
बढ़ेगा.
हे चिकनचे बिर्याणी. मग हे सर्व हे पुलाव टाईप, दाल गोश्त, कोरमा हे सर्व आहेत. रेट सर्व लिहिलेले आहेत बघा. तुम्ही व्हिडिओ पॉज करून रेट सर्व बघू शकता. हे मटनचे हे मटनचे रेट आहे आणि हे चिकनचे रेट आहे बघा सर्व. ओके, ह्याच्यामधलं काही काही आपण कधी कधी ब्लॉगमध्ये त्या तुम्हाला बनवून पण दाखवू आणि आम्ही तुम्हाला खाऊन दाखवू. आणि इथे हे ग्रेव्हीचे आयटम बनतात आहे बघा. इथे म्हणजे राईस नाही मिळत, फक्त ग्रेव्ही आहे. तर तुम्ही पॉज करून सर्व बघा बघा. चिकन अंगारा सहाशे रुपये, चिकन बदामी सालन सहाशे. ये चिकन का है, मटन का लोगे तो प्राइस बढ़ेगा, करेक्ट?
राइट. हाँ.
ये बिरयानी रेडी है ना पूरा?
हाँ, मसाला दो बोटी.
तो पहले क्या मसाला डालते हो? दो चिकन का पीस,
हाँ.
फिर मसाला, मतलब नीचे से शुरुआत सारा.
हाँ.
और इसके ऊपर अभी वाइट राइस. बस बस. बघा, आपली स्वतःची गाडी असल्याचा हा फायदा असतो, कुठे पण मध्ये थांबून वनभोजन असताना तसं आपण गाडीत भोजन, वाहन भोजन, वाहन भोजन घेऊन मॉर्निंग मॉर्निंग त्यांना हे बनवलं आणि मॉर्निंग मॉर्निंग त्यांना ऑर्डर पडले आपल्याकडनं.
गाडी भोजन, गाडीत भोजन.
एक तुला घे, एक मला घे.
आपण पहिली बोली केली का?
हम्म, किती गरम आहे बघ ते आता, लय गरम आहे ना.
आह! अरे जाम गरम आहे.
दोन्ही हाताने व्यवस्थित काढ, नाही तर पाडशील गाडीत.
एवढं गरम आहे, हात पण नाही लावू शकत. फॉईल एवढं गरम झालंय.
मी तुम्हाला सांगितलं की पहिला पहिला आहे ते, एकदम एकदम छान वाटलं आम्हाला, मस्त वाटलं मुंबईला येऊन. आता आम्ही कुठे आलो माहिती काय? आता आम्ही जे रेंटवरती विक्रोळीला जो फ्लॅट घेतला होता ना, त्याच्याच आम्ही इथे आहे. म्हणजे सर्व मेमरीज रिकॉल होतात आम्हाला बघा.
हो, आणि आम्ही इकडे कुठे गेलं आपलं पाठी गेलं का ते?
आणि इथेच इथेच हजाराचा पाठी आहे, इथेच आम्ही पार्क इथेच आम्ही गाडी पार्क करायचो जेव्हा तिथे राहत होतो आम्ही.
हो.
चला आता आम्ही खाऊन घेतो आणि मग तुमच्याशी गप्पा मारत राहतो. मुंबईला आल्यावरती जरा मुंबईसारखं सर्व बघितलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, है ना.
हो, आणि जरा काम पण आहे दोन तीन, ते पण करून घेतो.
हा, कामानिमित्त तर मी येत नाही कधी, बरोबर ना?
हो,
कामाशिवाय, सॉरी, कामाश बरोबर आहे,
कामाशिवाय आपण येत नाही, कारण की आपल्याला गावी ऑलरेडी खूप काम आहे.
बरोबर आहे. चला या तुम्ही पण खायला.
इथे बघा आम्ही कुठे आलोय. कोणत्या देशात आलायस?
रॉंग रॉंग वेला आलो.
आम्ही जरा चुकीचा टर्न घेतला आणि आम्हाला हा नजारा बघायला मिळतोय मस्तपैकी. बाहेर बघा, समुद्र आहे पूर्ण.
In four hundred meters, slight left toward Marine Lines flyover.
Slight.